नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. तळीये दरडग्रस्तांना मिळाले हक्काचं घर, घराच्या चाव्या दरडग्रस्तांकडे सुपूर्द. रत्नागिरीमध्ये राऊत आणि सामंतांची भेट, महसूल कर्मचारी क्रीडा कार्यक्रमाच्या निमित्तानं आले एकत्र, दिल्या शुभेच्छा. स्वच्छ सर्वेक्षणात चिपळूण नगर परिषद कोकणात प्रथम, महाराष्ट्रात मिळवला 6वा क्रमांक. आणि महाडमध्ये डंपर आणि कारची समोरासमोर धडक, तर पालघरमध्ये रिक्षा आणि पिकअपमध्ये भीषण अपघात. पाहूया सविस्तर वृत्त. 2021 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये महाड तालुक्यातील तळीये गावावरती दरड कोसळली. या दुर्घटनेमध्ये जवळपास 87 निष्पापांचा जीव गेला. परंतु शासनानं या गावाचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं आणि आता 2 वर्षानंतर या दरडग्रस्तांना आपली हक्काची घरे शासनाच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 3 तळीये दरडग्रस्तांना घरांच्या चाव्या देण्यात आल्या. तर उर्वरित 61 घरांच्या चाव्या आमदार भरतशेठ गोगावले आणि प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे यांच्या हस्ते देण्यात आल्या. यावेळी प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, महाडचे तहसीलदार महेश शितोळे, महाडचे सर्व शासकीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यासह शासकीय अधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते.
जी 66 घरं पूर्ण झालेली आहेत <clears throat> ती 66 घरांचं वाटप काल आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते प्राथमिक स्वरूपामध्ये 5 लोकांना त्या चाव्या देण्यात आल्या. उर्वरित ज्या राहिलेल्या लोकं होती 61, त्यांना आत्ता आम्ही प्रांत, तहसीलदार यांचे मुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी, त्यानंतर आमचे बांधकामचे देशमुख, इथले सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या राहिलेल्या उर्वरित 61 लोकांच्या चाव्याचं वाटप आता आपण केलेलं आहे आणि त्यांना आज त्यांच्या घरामध्ये जाण्यासाठी मुभा दिलेली आहे की त्यांनी सुखी समाधानाने राहावं.
तळेला आता इथे जे घरं आम्ही ग्रामस्थांना सुपूर्द करतो, जे लाभार्थ्यांना सुपूर्द करतो, ते टोटल 66 घरं आहेत आणि 66 धरून एकूण 271 घरं बांधण्याचा कार्यक्रम आहे आणि तो बहुतेक आम्ही म्हणजे जूनपर्यंत पूर्ण करायचा आमचा विचार आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे तिथं थोडीशी अडचण येते, म्हणजे 44 ना? 44 घरांची जागा फक्त आम्हाला मिळालेली नाही. ती जागा मिळाली की त्याच्यावर पण आम्ही लगेच जोर देऊन हे काम येणाऱ्या पावसाच्या अगोदरच पूर्ण करायचा आमचा मानस आहे.
मौजे तळे येथील दरडग्रस्त लोकांसाठी जे आपण घर बांधतोय त्याच्यामध्ये 66 घरांचं पहिल्या टप्प्याचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे.
त्या अनुषंगाने आपण शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते आपण प्रातिनिधिक स्वरूपात एक 3 लोकांना आपण चाव्या दिल्या होत्या. उर्वरित लोकांना आपण लगेच शनिवारी राहिलेल्या सर्व 66 लोकांना आपण चाव्या दिलेल्या आहेत, पूर्ण झालेली.
महाराष्ट्रातील जनतेची लढाई आता महाराष्ट्र विरोधकांशी असल्याचं मत आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र विरोधकांकडून मराठी माणसाला संपवण्याचा प्रयत्न केला जातोय असंही ते म्हणाले. अनेक प्रकल्प गुजरातला पळवण्यात आले. 105 हुतात्म्यांनी जीव देऊन मुंबई आणि महाराष्ट्र घडवलाय. त्यामुळे गुजरात्यांपासून महाराष्ट्र वाचवण्यासाठी uddhav thackeray साथ द्या असं आवाहन आमदार वैभव नाईक यांनी पडवे येथे केलंय.
बबन बोबडे यांनी सांगितल्यावर मला आनंद या गोष्टीचा होतोय. कालच शिवसेनेच्या विरोधात निवडणुकीचा निकाल लागला, परंतु आज 500 किलोमीटर दूर असलेल्या या गावामध्ये आज पुन्हा एकदा शिवसेनेवर आपण एवढ्या मोठ्या संख्येने विश्वास दाखवतात, हीच खरं तर शिवसेनेची ताकद आणि सर्वसामान्यांची ताकद आहे. खरं तर आज लढाई ही शिवसेना एक पक्ष म्हणून नाही, तर आज लढाई ही महाराष्ट्राची लढाई झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये खरं तर आता खासदारकीची निवडणूक आहे. आपले खासदार विनायक राऊत अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहायचं आहे. परंतु ही लढाई आता निवडणुकीची लढाई पक्षापक्षावर नाही, तर ही लढाई आता महाराष्ट्राची लढाई आहे. महाराष्ट्रावर संकट आलंय आणि त्या संकटाला आपल्याला सामोरं जायचं.
पेपर फुटीनंतर आता निकालातही घोटाळ्यांचे आरोप होऊ लागलेत. तलाठी भरती घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी करा या मागणीवरती विरोधक आक्रमक झालेत. तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत.
परीक्षेमध्ये कुठला घोळ नाही आहे, कुठले त्याच्यावर हे असले बेछूट आरोप केलेले आहेत. खरं म्हणजे याच्यामध्ये झालेल्या विसंगती त्यांनाच वाटतं भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचं एकही उदाहरण ते सांगू शकत नाही. फक्त विरोधाची विरोधाकरता विरोध करायचा, आमच्या तरुण पिढीचा त्या ठिकाणी जे उमेदवार परीक्षेला बसले त्यांना बुद्धिभेद करायचा. आता 5,000 जागेसाठी साधारण 8.5 लाख मुलं बसली, आपण काय अपेक्षा करणार? आज त्या 5,000 प्रक्रिया थांबवली, जे मुलं गुणवत्ता यादीत आले त्यांच्यावर आपण अन्याय करणार. सरकार कोणत्याही चौकशीला तयार आहे. म्हणजे आमची तर काही इथं मी विरोधी पक्ष नेते वडेट्टीवारांनी जो आरोप केला, श्वेतपत्रिका काढा, मी म्हटलं विजय भाऊचीच कमिटी नेमा, आमची काय हरकत नाही. म्हणजे इतकी पारदर्शकता आहे. तलाठी भरती बाबतीमध्ये आता काही निर्णयाचा पुनर्विचार सरकार करत नाही. अंतिम निकाल आपण जाहीर करतोय, जाहीर झाला आता जो ती भरती प्रक्रिया पूर्ण पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. आणि रोहित पवारने जे आरोप केलेले आहेत 25 लाख 30 लाख घेतल्याचे, मी त्यांनाही सांगितलं की तुम्हाला कोण तुमच्या कोणी 25 लाख घेतले तेव्हा नाव तरी सांगा, नाहीतर त्यांनी तो आरोप सिद्ध करावा, नाही तर मग शेवटी परिणामाला सामोरं जाण्याची तयारी ठेवा.
बहुतांश भागात नागरिकांना मोठ्या दरानं वाळू खरेदी करावी लागत आहे. त्यामुळे प्रत्यक्षात वाळू 600 रुपयांना कधीपर्यंत मिळेल, तसेच वाळू धोरणाअंतर्गत आतापर्यंत नेमकं काय झालं असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. यावर आता राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्टीकरण दिले. तसेच मुंबई गोवा महामार्गाच्या भूसंपादनाच्या मोबदल्याचा प्रश्न अजूनही निकाली लागत नाही यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
नागपूर अधिवेशनामध्ये आपण जे म्हणता तो मुद्दा बरोबर आहे, त्याची चर्चा झाली सभागृहामध्ये. मला वाटतं या आठवडाभरामध्ये वाळू धोरणामध्ये ज्या ज्या त्रुटी होत्या किंवा मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही किंवा अधिकचा भार मग तो नागरिकाला सहन करावा लागतो, तर त्या सगळ्या त्यातून आता आपण नवीन काही निर्णय करतोय. मला वाटतं एवढ्या 8 दिवसात ते धोरण जाहीर होईल. नाही, खरं म्हणजे मला ते फार मी म्हणजे मदत पुनर्वसन विभागाकडून त्याची कारवाई होते, पण तरी मला वाटतं मी त्याची आपण सांगितल्याप्रमाणे माहिती घेतो, काय वस्तुनिष्ठ माहिती काय आहे, कारण माझ्याकडे त्याची माहिती आज उपलब्ध नाही.
मी ब्रीफ करतो साहेब.
रत्नागिरी येथे महसूल कर्मचाऱ्यांचा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन समारंभ पार पडलाय. uddhav thackeray गटाचे खासदार विनायक राऊत, मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे पालकमंत्री उदय सामंत हे दोघेही यावेळेला एकत्र आले. विनायक राऊत यांनी आपण महसूल कर्मचारी क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यासाठी आलो असल्याचं स्पष्ट केलंय. उदय सामंत यांनी देखील आम्ही विकास कामासाठी एकत्र असतो असं सांगितलेलं आहे.
पण दरवर्षी आम्ही महसूलच्या कर्मचाऱ्यांच्या एक कौतुक पाहायला, त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं असलेलं कर्तृत्व त्याला प्रोत्साहित करायला एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही येत असतो.
मला असं वाटतं की विकास कामामध्ये आम्ही सगळे एकत्रच आहोत, एक संघपणानं काम करतो. पक्षाचे विचार हे वेगवेगळे असू शकतात. जिल्ह्याचा विकास, कोकणाचा विकास, महसूलच्या स्पर्धेसाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
पालकमंत्री उदय सामंत यांनी आज रत्नागिरी नगर परिषदेच्या सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. मारुती मंदिर येथील स्वातंत्र्यवीर विदा सावरकर थेबा पॉईंट येथील जिजामाता उद्यान आणि शिवसृष्टी येथे भेट देऊन सुरू असणाऱ्या कामांची त्यांनी पाहणी केली आहे. शिवसृष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्याच्या जागेबाबत सनसेट पॉईंट, पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी रेलिंग, संरक्षित भिंत, स्वच्छता आणि फूड कोर्टबाबत पालकमंत्र्यांनी विशेष सूचना केल्या. या कामांसाठी आवश्यक तो निधी दिला जाईल, ही सर्व कामे गतीने सुरू ठेवा असंही पालकमंत्री सामंत यांनी सांगितलंय. यावेळी मुख्याधिकारी तुषार बाबर, विपिन बंदरकर, तुषार साळवी आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. आता बातमी आहे चिपळूणकरांसाठी. चिपळूणकरांसाठी आनंदाची बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये 4 राज्यांमधून चिपळूण नगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यात 6वा क्रमांक मिळालेला आहे. चिपळूणमध्ये प्रथमच कचरा प्रक्रिया यशस्वीपणे राबवणे, ओला आणि सुक्या कचऱ्याचं विघटीकरण करून बायोगॅस आणि वीज निर्मिती करणे या सर्व गोष्टींमुळे चिपळूण पालिकेला हा गौरव प्राप्त झाला आहे. कचरा प्रकल्पासाठी चिपळूण नगरपालिकेच्या मालकीची 6 एकर जागा अनेक वर्ष डम्पिंग ग्राउंड म्हणून वापरली जात होती. या जागेवरती सुक्या कचऱ्याचं विघटीकरण आणि ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया केली जाते. आश्चर्य म्हणजे ओल्या कचऱ्यावरती बायोगॅस तयार केला जातो आणि त्या गॅसद्वारे वीज निर्मिती केली जाते. याच वीज निर्मितीवरती हा प्रकल्प चालवला जातो. संपूर्णपणे प्रक्रिया राबवणारी चिपळूण नगरपालिका ही कोकणातील पहिली नगरपालिका ठरलेली आहे. स्वच्छ सर्वेक्षणमध्ये गौरव प्राप्त केल्याबद्दल चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. पालिकेच्या आवारात मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांनी काल सफाई कर्मचारी आणि मुकादम यांचा सत्कार केला.
सफाईची कामगिरी उत्तम केल्याबद्दल क्रीडाई संघटना चिपळूणच्या वतीने सफाई कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
स्वच्छ सर्वेक्षण केंद्र सरकारच्या अभियानामध्ये चिपळूण नगर परिषदचे मुख्याधिकारी प्रसाद शिंदे साहेब आणि संपूर्ण प्रशासनाने यांनी अतिशय कौतुकास्पद काम केलेलं आहे. ह्याच्यातलं कचरा विलगीकरण, ओला कचरा, सुका कचरा हे वेगवेगळे करण्याची ही पद्धत पहिल्यापासून होतीच, परंतु अतिशय प्रभावीपणे यांनी राबली आणि त्याच्यापासून इतर होणारे फायदे जसे इलेक्ट्रिसिटी जनरेशन, अन्य काही गोष्टी, ह्या सगळ्या याच्यातून अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी हे केल्या. तर त्याबाबत त्यांचं कौतुक आहे संपूर्ण प्रशासनाचं आणि शिंदे साहेबांचं. तर प्रत्यक्षात काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचं सुद्धा आमच्या वतीने खूप खूप कौतुक आहे.
मुख्य अधिकारी साहेबांनी जो प्रकल्प राबवला आहे, ज्याच्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हा सेपरेशन आपण जे करत आहोत, हे फार महत्त्वाचं आहे आपल्या चिपळूण शहरासाठी. त्याच्याने आपल्याला वीज निर्मिती, ओला खत ह्या सगळ्या गोष्टीला त्याचा उपयोग होणार आहे. तर आपण प्रत्येक नागरिकाने हा मिशन ठेवलं पाहिजे आपल्यासाठी की आपण ओला कचरा आणि सुका कचरा हा सेपरेटच टाकला पाहिजे, जेणेकरून आपलं शहरही स्वच्छ राहील आणि त्याचा आपल्याला उपयोगही होईल.
आज सकाळी स्थानिक वृत्तपत्रातून बातमी प्रसिद्ध झाली की जी शहरासाठी आणि शहरवासियांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती आणि शहराच्या भवितव्यासाठी बातमी होती की आरोग्य संरक्षण ह्या सर्वेक्षण या माध्यमातून केंद्र सरकारने जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत अभियानांतर्गत चिपळूण शहराला जे कोकणातून प्रथम स्थान मानांकन मिळालं आहे आणि राज्यातून माझ्या माहितीप्रमाणे 6वा, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि मग त्याकरता ज्यांनी हे योगदान केलं आहे, विशेषतः स्वच्छता अभियानमध्ये जे कर्मचारी आहेत, आरोग्य कर्मचारी त्यांची ही मेहनत आहे. त्याचबरोबर नगरपालिकेचं प्रशासनाने सुद्धा यात फार मोठी भूमिका घेतलेली आहे. शिवसाहेब असतील, बाकीचे आमचे मुकदम असतील, आमचे निवाते साहेब असतील, या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जे डिव्होशनली काम केलं आहे त्याची दखल घेणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यांचा सत्कार करणं आणि त्यांचं कौतुक करणं हे आमचं भाग्य समजतो आणि त्याप्रमाणे आज आम्ही ते केलं.
आपल्यालाच नाही तर शहरातल्या नागरिकांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे अशा प्रकारचं काम करणं आम्ही काम सुरू करताना असं सुरुवात केली होती. आणि आज हे अभिमानानं सांगावं असं वाटतं की अनेक नागरिक जेव्हा या प्रकल्पाला भेट देतात तेव्हा कर्मचाऱ्यांचं कौतुक करतात आणि या प्रकल्पाचा आपल्याला अभिमान वाटतो, या स्वरूपाचं लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे आज हा जो पुरस्कार प्राप्त झाला आहे त्यामुळे सर्वच नगर परिषदेमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि त्यामुळे आम्ही जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार केला आणि माझी नागरिकांनाही हे असं आव्हान आहे किंवा विनंती आहे की आपण सुद्धा हा प्रकल्प पाहावा आणि आपल्या जे सफाई कर्मचारी आहेत जे तळागाळापासून आपला कचरा उचलतात, सेग्रिगेट करतात आणि प्रोसेस करतात, त्या कर्मचाऱ्याचा आभार मानणं हे आपलं कुठेतरी कर्तव्य आहे. तर माझी नागरिकांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा या कर्मचाऱ्यांचं आभार मानावं आणि त्यांचं कौतुक करावं.
पनवेल येथील चिंचपाडामधील श्री काळभैरव मंदिराच्या प्रांगणामध्ये समस्त दिनकर बाळू पाटील प्रेमी प्रकल्पग्रस्त बांधवांनी कीर्तन भजन जागर करत केंद्र सरकारला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देता की सत्तेतून जाता असा खणखणीत सवाल विचारलाय. दिबा पाटील साहेब यांचं विमानतळाला नाव देण्यासाठीच्या संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांचा बोटचेप्या भूमिकेचा देखील यावेळी जाहीर निषेध करण्यात आला. शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी दिबा पाटील यांच्या 98व्या जयंतीनिमित्ताने भजन कीर्तन जागर सोहळा आयोजित करण्यात आला होता.
काल खरं पाहता सर्व दिव्याप्रेमींना या रायगड जिल्ह्यातील नवी मुंबईतील सर्व प्रकल्पग्रस्तांना एकच आशा होती की देशाचे हिंदुस्थानचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे काल या विमानतळाला दिबा पाटलांच्या नावाची उद्घोषणा करतील. या ते शब्द ऐकण्यासाठी आमचे कान आतुरलेले होते, पण त्यांनी आमचा भ्रमनिरास केला. आम्ही त्याच वेळी सांगितलं होतं की जर मोदींनी हा दिबांचं नाव दिलं तर आम्ही तुमचा जाहीरपणे प्रचार करू. राजकीय पक्ष मी जर शेकापचा असलो तरी चपला बाहेर ठेवून तुमचा उदो उदो आम्ही केला असता, परंतु तुम्ही लोकांची घोर निराशा केली आहे. आता तुमच्या अगेन्स्ट प्रचार करून तुम्हाला पलताबळी थोडी केल्याशिवाय इथला प्रकल्पग्रस्त आणि दिवापुरी शांत बसणार नाही, अशी माझ्यासारख्या.
लोकनेते दिबा पाटील साहेब यांची आज जयंती आहे. कालच अटल सेतूचं लोकार्पण करण्यासाठी हिंदुस्थानचे पंतप्रधान मोदीजी आमच्या या शुभभूमीमध्ये आले होते. ते या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव जाहीर करतील अशी प्रत्येकाची प्रकल्पग्रस्तांची भावना होती. प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत होता. तेच काय, त्याच्यानंतर असणारे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, कोणाच्याही भाषणामधून साधा दिबा पाटील साहेबांचा नाव देखील त्यांनी पुकारला नाही. अजूनही आम्ही त्यांना संधी देतो, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी हे नाव जाहीर करावं. त्यांनी हे नाव जाहीर केल्यास प्रकल्पग्रस्त त्यांच्यासोबत असतील. जर त्यांनी हे नाव जाहीर नाही केलं तर प्रकल्पग्रस्त त्यांच्या विरोधात काम करतील, अशी आमची ठाम भूमिका.
मुलुंडच्या प्रियदर्शनी क्रीडा संकुल परिसरामध्ये हरियाली फाउंडेशनतर्फे औषधी वनस्पतींचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. विविध प्रकारच्या 168 औषधी वनस्पती या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहेत. मानवी जीवनात औषधी वनस्पतींचं महत्त्व आणि या औषधी वनस्पतींच्या संदर्भातील माहिती नागरिकांना कळावी यासाठी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. सोबतच vertical garden, terrace garden, terrace farming या विषयांवरती नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी चर्चासत्रांचं आयोजन देखील केलं गेलं आहे. देवधर, रक्तचंदन, विष्णुक्रांती अशा वनस्पतींसोबत अनेक दुर्मिळ वनस्पती देखील या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत, ज्यांचं पित्तशामक, वातशामक अशा विविध गटांमध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे.
पण एकंदरीत आम्ही दर वर्षाआड असे प्रदर्शनं भरवतो, ज्याच्यामुळे आपल्या समाजाला औषधी वनस्पतीबद्दल माहिती होईल आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या घरात आपल्या आजीचा बटवा असतो तशा वापर करून या गोळ्या ज्या आहेत त्या आपण कमी करून हे आपली जीवनपद्धत वेगळी करू. तर त्या जीवनपद्धतीबद्दल आणखीन काय आपण घेऊ शकतो इको फ्रेंडली इनिशिएटिव्ह म्हणून ते वर्कशॉप्स ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले बघितलं तर या औषधींचा उपयोग कसा करावा म्हणून पहिलं शिबिर झालं जे काल आमचं झालेलं होतं. त्याच्यामध्ये स्किन केअर कशी घ्याल या झाडांच्या पाल्यापाचोळ्यापासनं. त्यानंतर दुसरं आज जे चालू आहे ते टेरेस गार्डनिंग, म्हणजे लोकांना भीती वाटते की आपल्याकडे पाणी गळेल गार्डनिंग केलं तर, पण आता BMCच सांगते की तुम्ही हे करा आणि ते कसं करायचं ते आमच्या एका हरियालींनी खूप सुंदर केलेलं आहे, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता शांग्रीला याच्यामध्ये. तर तिचं आज वर्कशॉप ठेवलं आहे की ज्यांना कोणा बंगल्यामध्ये आणखीन सोसायटीमध्ये करायचं असेल तर सोसायटीतलाच ओला कचरा घेऊन त्यांनी खत बनवून जीवामृत आणि हे वर्मी कंपोस्ट त्याचं शिबिर उद्या आहे.
संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून खेड तालुक्यातील भरणे येथील गणेश मंगल कार्यालयामध्ये SSC व्याख्यानमाला 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता या तालुकास्तरीय SSC व्याख्यानमालेला सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेड पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी SK Shigwan, Navi Mumbai येथील चार्टर्ड अकाउंटंट AM Shetty, Navi Mumbai येथील महानगरपालिका रुग्णालयाचे medical record officer doctor Rajesh Uturkar, खेडमधील उद्योजक तसंच पत्रकार उत्तमकुमार जैन, पत्रकार हर्षल शिरोडकर, किशोर साळवी, चंद्रकांत बनकर, अनुज जोशी यावेळेला उपस्थित होते. या तालुकास्तरीय SSC व्याख्यानमालेमध्ये आज गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आलं. राज्यस्तरावरील तज्ज्ञ मार्गदर्शक कैलास चव्हाण, राज्यस्तरावरील व्यावसायिक प्रशिक्षक चंद्रकांत मुंडे, कैलास चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना गणित, इंग्रजी या विषयांवरती मार्गदर्शन केलं. हे तालुकास्तरीय व्याख्यानमाला 2 दिवस चालू राहणार असून आज त्याचा पहिला दिवस होता. रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी राज्यस्तरावरील तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर संजय मोहिते, पद्माकर हिरनाईक यांचं विज्ञान इतिहास या विषयावरती मार्गदर्शन होणार आहे. सर्व उपस्थित मान्यवरांचं संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेचे अध्यक्ष अशोक दत्ताराम सकपाळ यांनी शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. अशोक सकपाळ यांच्या माध्यमातून या संस्थेच्या वतीने गेली 29 वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. खेडमध्ये हे 9वे वर्ष आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल व शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांनी यश संपादन करण्यासाठी हा उपक्रम ते दरवर्षी राबवत असतात.
आत्मविश्वासची कमी असल्यामुळे किंवा धाडस नसल्यामुळे आपण हे केलं असेल. आपण सगळे चांगली गुणमुलं आहात, तुम्हाला ते सगळ्यांना हवं आहे. यशस्वीतेच्या आजच्या लौकिक भाषेमध्ये एक तर पैसा किंवा मानसन्मान पद, बरोबर आहे ना सर? या दोन गोष्टी महत्त्व आहे. यशस्वी माणसं त्यालाच म्हटलं जातं आजच्या लौकिक ह्याच्यात व्याख्येत.
या परिभाषेतल्या यशस्वीतेच्या दोन्ही जी प्रतीक आहेत ती घेताना आपण भीड बाळगतोय, ती घेताना आपल्याला धाडस दाखवता येत नाही. तर मग इतकी मोठी माणसं जर असे मोठे मोठे चांगले चांगले उपक्रम तुमच्यापर्यंत ते येऊन तुम्हाला सगळे मार्गदर्शन देत आहेत, याच्या फीज आहेत त्या देऊन तुमच्यासाठी कोणीतरी करतंय, ते तुम्ही जर घ्यायला येत नसाल, तुम्ही स्वतःहून पुढे त्याला प्रतिसाद देत नसाल, तर मग याचा रिझल्ट खूप कमी असेल हे मला खेदाने सांगायला लागतंय.
डॉक्टर श्याम गिल्डा यांची खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. आजच्या समारंभात अध्यक्ष म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. सचिव डॉक्टर आदेश भोसले, खजिनदार डॉक्टर सिद्धेश चिखले, कायदेविषयक सल्लागार doctor Vilayat Mukadam, director of board doctor Nilesh Bhosale आणि doctor Tushar More, core committee member doctor Deepak More, doctor Pravin Rathod, doctor Archana Swami, doctor Paresh Malangaonkar यांची नियुक्ती झाली. या सोहळ्यासाठी Ruby welfare services private limited यांचे central manager Prakash Mhatre, marketing head Rakesh Girme, human रिसोर्सच्या प्रियंका मॅडम उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे रुबी वेलफेअरचे डॉक्टर स्वप्नील शिंगणे यांनी KGPAच्या कामाची प्रशंसा केली व शुभेच्छा देखील दिल्या. मावळते अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले यांच्या भरीव कार्याची दखल घेतली आणि नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नूतन अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांनी संघटनेची बांधणी अधिक मजबूत करण्याचं तसेच समाजोपयोगी आरोग्यविषयक तसेच इतर कार्यक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला आहे. यावेळेला सूत्रसंचालन डॉक्टर अखिल पवार, डॉक्टर सुक्षेम सारंग यांनी उत्कृष्टपणे पार पडले. KGPA संस्थेचे आयुष डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सचिव डॉक्टर आदेश भोसले यांनी सर्वांचे आभार मानले. महाप्रळ पंढरपूर या मार्गावरती आज सकाळी महाड तालुक्यातील सावित्री पुलावरती डंपर आणि कार समोरासमोर जात असताना कारची समोरून येणाऱ्या डंपरला समोरासमोर जोरदार धडक बसली. कार आणि डंपर समोरासमोर धडकल्याने कार चालक आणि सोबत असलेले प्रवासी जखमी झाले. जखमी झालेल्या प्रवाशांना तातडीने आमदार भरतशेठ गोगावले यांच्या संरक्षणार्थ असलेल्या पोलीस गाडीतील बॉडीगार्ड आणि आमदार भरत गोगावले यांनी महाड ग्रामीण रुग्णालयात गोगावले यांनी पाठवलेलं आहे, असं भरत गोगावले यांनी सांगितलंय. तर महत्त्वाचं म्हणजे अनेक वेळा भरत गोगावले प्रवासात ये जा करत असताना अपघात असो किंवा इतर कोणतीही घटना असो तर तात्काळ घटनास्थळी दाखल होतात, असंच जमलेल्या नागरिकांकडून बोललं जात आहे. पुढील तपास सध्या महाड औद्योगिक पोलीस ठाणे या घटनेचा करत आहेत. बोईसर पालघर रोडवरील कोळगाव येथे रिक्षा आणि पिकअपमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली. भरधाव पिकअपची रिक्षाला जोरदार धडक झाल्याने हा अपघात झालाय. अपघाताची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र रिक्षासह पिकअपचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
नवी मुंबईतील सीवूड सेक्टर 44 मधील कार्यालयात बांधकाम व्यावसायिकाचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. आज सकाळी 11 ते 12च्या दरम्यान बांधकाम व्यावसायिक मनोज सिंग याचा आपल्याच कार्यालयात मृतदेह आढळून आलेला आहे. सकाळी कार्यालयात काम करणारे कर्मचारी आले असता त्यांनी मनोज सिंग याच्या मृतदेहाची माहिती दिली. यानंतर NRI police घटनास्थळी दाखल झाले. आता मनोज सिंग यांची हत्या करण्यात आली आहे की सिंग यांनी आत्महत्या केली याचा तपास सध्या पोलीस करतायत. गुन्ह्यांच्या वाढत्या घटनेने नागरिक सध्या भयभीत झालेत. पोलिसांचा वाढता पहारा गस्त असूनही गुन्हेगार सर्रास हैदोस घालत आहेत. त्यातच एखाद्या चित्रपटामध्ये चित्रित व्हावा असाच काहीसा प्रकार रोहा रेवदंडा हमरस्त्यावरती 12 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडलाय. रस्त्यावरून चालणाऱ्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबवण्याचा प्रयत्न फिरायला आलेल्या लुटारूने केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंगळसूत्र तोडून पळून घेऊन जाणाऱ्या दोघांना दोन युवकांनी आपल्या सतर्कतेने ताब्यात घेत पोलिसांच्या हवाली केले. विनायक गंभे आणि प्रणित तांबे अशी या तरुणांची नावं असून त्यांनी मंगळसूत्र चोरणाऱ्यांना शिताफीने पकडत पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यांच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे.
काल रोहा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक महिला कुटल येथून चेंदाराकडे जात असताना रस्त्यावर पाठीमागून येऊन एक मोटरसायकल स्वार तिघेजण आले. त्यांनी तिच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचून पळून गेले. त्यावेळी तिने आरडाओरडा केला असता तिथे जमलेल्या लोकांनी चेनारा येथे एक मोटरसायकल येत आहे, त्यांना पकडा असे सांगितले असता तेथील चेनारा चौकामध्ये लोकांनी त्यांना अडवून आरोपी यांना पकडले व तसेच लगेच पोलिसांना कळवले. पोलीस घटनास्थळी हजर झाले. त्यांनी त्या आरोपीला ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मंगळसूत्र घेतल्याची कबुली दिल्याने त्यांच्याविरुद्ध 9/24 कलम 394, 34 याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. त्यांना काल या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. त्यांच्याकडून मंगळसूत्र हस्तगत केलेलं आहे. आज रोजी त्यांना न्यायालयात हजर करण्यात येत आहे.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.